कॉलेजमधील मुलामुलींना अश्लील वर्तन करण्याची मुभा देऊन त्यासाठी अवैध पार्टिशन टाकलेल्या कॅफेवर खेड पोलिसांनी आता कारवाई सुरू केली आहे. पोलिसांनी साध्या वेशात ग्राहक म्हणून जाऊन पाबळ रोड येथील मैत्री कट्टा या कॅफेवर छापा टाकला. या प्रकरणी कॅफे चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजगुरुनगर शहर व जुन्या पुणे नाशिक महामार्गावर पाबळ रोड या ठिकाणी अनेक कॅफे उभे राहिले आहेत. अनधिकृत अशा कॅफेमधून इमारत मालकांना मोठ्या प्रमाणात भाडे मिळत असल्यामुळे ते अशा कॅफेंना आपले गाळे भाड्याने देत आहेत. खेड पोलिसांनी पाबळ रोड येथील हॉटेल करमारे पाठीमागे मैत्री कट्टा कॅफेचे चालक सुजित सुभाष ठोंबरे, वय 20, राहणार वाकी, तालुका खेड याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. खेड पोलिसांच्या पथकानं साध्या वेशात पाबळ रोड येथील मैत्री कट्टा या कॅफेवर जाऊन ऑर्डर देऊन या कॅफेमध्ये बसले असता त्यांना चार जोड्या मुले व मुली येऊन कॅफे चालकाने पार्टिशन केलेल्या रूममध्ये लाईट बंद ठेवून त्यांना एकांत देणे व त्यांना अश्लील कृत्य करण्यास मुभा दिले. असभ्य आणि अश्लील कृत्य करताना पोलिसांना दिसून आले. शहरातील सर्वच कॅफेवर असे प्रकार सर्रास सुरू आहेत. या ठिकाणी देखील पोलिसांनी छापे मारावे अशी मागणी होत आहे. दरम्यान पोलिसांकडून आज कारवाई होणार असल्याची माहिती मिळालेल्या अनेक कॅफे चालकांनी सकाळपासूनच कुलूप लावून कॅफे बंद ठेवले होते.